नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आज थोडासा कामाचा लोड असणार आहे, कारण घरात कार्यक्रम चालू आहे, फंक्शन सुरू आहे, त्यामुळे थोडंसं लवकर उठावं लागतंय, कारण शौर्यची शाळा, परीक्षा, त्यामुळेच त्याला मी सकाळी सकाळी लवकर अभ्यासालाही बसवलं आहे. जोपर्यंत त्याचा अभ्यास होतोय तोपर्यंत मी त्याचा टिफिन तयार करते आहे. तर आज टिफिनला मी देणार आहे शेपूची भाजी आणि माझा मुलगा सगळ्या भाज्या खातो, टचवूड, ती एक त्याला चांगली सवय आहे. इवन भाजी चपातीच तो आवडीने खातो, बाहेरचं जास्त खाण्याची त्याला सवय नाही आणि त्याला आवडतही नाही. तर भाजीमध्ये मी अशा लाल मिरच्या थोड्याशा स्लिट करून टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्याला निवडता येईल. तुमचंही बाळ लहान असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. आपल्या मुलांना टिफिनला शक्यतो भाजी चपातीच देण्याचे कष्ट घ्या, कारण तुम्ही पोहे, उपमा, शिरा असं देताल तर मग त्याने त्यांची प्रोटीनची ताकद जास्त मिळत नाही. चपाती भाजीने व्यवस्थित ताकद मिळते आणि मुलांना व्यवस्थित जेवण्याची एक सवय पण लागते. सोबतच शाळेत मुलं असल्यामुळे ती व्यवस्थित खातातसुद्धा. तर टिफिनच्या बाकीच्या कप्प्यामध्ये मी चपाती आणि थोडंसं गूळ शेंगदाण्याचा लाडू वगैरे दिलेला आहे, जेणेकरून थोडंसं गोडही खाल्लं जाईल आणि आयरनही मिळेल. शौर्य शाळेत गेल्याच्यानंतर सर्वात आधी मी इथे मशीन सेट केली. मशीनला कपडे लावून मी मशीन चालू केली. ही फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे, माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर त्यानंतर हे जे रात्री मी ब्लँकेट आणि बेडशीट वगैरे सुकायला टाकले होते ते मी आधी काढून घेणार आहे, कारण उन्हाळा आहे, हे व्यवस्थित ठेवून दिलेलं बरं. तर त्याआधी मी तुम्हाला एक गंमत दाखवते. हे पहा, माझं हे मोगऱ्याचं झाड आहे. अगदी छोटंसं झाड मी हे विकत आणलं होतं, पण ते इतकं मोठं झालं आहे आणि त्याला इतकी सुंदर कळ्यांची अगदी गर्दी झालेली आहे आणि खूप छान फुलं वगैरे आलेली आहेत. याला इंग्लिशमध्ये बहुतेक जॅस्मिन प्लांट असं म्हणलं जातं. तर याचा स्मेल जो आहे तो खरंच खूप छान दरवळतो. स्पेशली उन्हाळ्यामध्ये किंवा तुम्हाला जास्त स्ट्रेस असेल तर याची फुलं यांचा वास घेतल्यानंतर असं म्हणतात की स्ट्रेस थोडासा कमी होतो. आणि याच्या शेजारी हे कढीपत्त्याचं झाड आहे. सारखं सारखा कढीपत्ता आणून त्याला स्टोअर करण्यापेक्षा मी एक झाडच घेऊन आले, जेणेकरून जेव्हा लागेल तेव्हा एक फांदी तोडून आपलं कढीपत्त्याचं काम होऊन जाईल. तर सगळं आवरून मी इकडे आत्यांच्या घरी आलेली आहे, कारण यांच्या मुलीचं आहे लग्न, जे की आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर इथे लग्नाची अशी तयारी सुरू आहे. हे मांडवाचं मटेरियल आणून यांनी टाकलेलं आहे आणि इथे जे बनवलं आहे ते त्यांनी देवघर म्हणतात की देव मांडण्यासाठी जे स्पेशल देवघर बनवलं जातं लग्नाच्या आधी, ते असं बनवलेलं आहे. तर खाली कोणी दिसत नव्हतं म्हणून मी वर आत्यांच्या घरी गेले आणि तुम्ही पाहू शकता.
कैची पण घे, त्याच्यात टाक कैची टाकून.
मला पण काढली का आता? अवतार तर बघ माझा काय सोनाली तू.
छान आहे.
काय अगं.
आपल्या जुन्या माणसांना कॅमेऱ्याची जास्त सवय नसते, त्यामुळे त्यांना तसं वाटतं. आणि इथे पहा, हे हळदीचं जे काही शूट करायचे त्याचं पूर्ण सजवलेलं आहे. ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती, त्याचबरोबर जातं, या सगळ्या पारंपरिक जुन्या पद्धती आहे. आणि आजकाल तर या पद्धतींचं फोटोशूट वगैरे केलं जातं, जे की तुम्ही पाहतच असाल की हे ट्रेंडिंगमध्ये पण आहे.
तर हे फोटोशूट पण होतं आणि त्याचबरोबर नवरीची हळदही फोडायची होती. हा सगळा कार्यक्रम आम्ही एकत्रच ठेवला होता. पण माझ्या आधी आल्यामुळे आमच्या जाऊबाई अशा थोड्या रुसल्या होत्या.
हा का? केव्हा आल्या?
बोल बाई, बोल तिला.
केव्हा आल्या? केव्हा आल्या?
3 वाजता.
हाँ, यहाँ पे खड़े रहिए आप, ठीक है।
त्याचबरोबर फोटोग्राफरही आले होते आणि नवरीचं फोटोशूट आधी सुरू केलं होतं त्यांनी.
जब मैं बोलूँ तो चलते हुए आना, ठीक है। मेरे पास देखिए सामने, स्माइल, ठीक है, वॉक, ओके, होल्ड।
नवरीचं फोटोशूट झाल्यावर हळद फोडण्याचा आमचा व्हिडिओ शूट होणार होता. त्यासाठी आम्हाला असं हळद फोडायला बसवलं होतं. आम्ही जावा जावा असं हळद फोडत बसलो होतो, पण एका शूटमध्ये ते काही कॅच होत नव्हतं आणि हळदही अशी फुटत नव्हती. त्यांना हळद फुटलेलं शूट करायचं होतं. तर यामध्ये आमचा बराच वेळ गेला. आम्ही अक्षरशः कंटाळून गेलो होतो हळद फोडून फोडून. तर कसं बसं या फोटोग्राफरनी सगळं हळूहळू शूट करून घेतलं आणि फायनली हळद फोडण्याचा व्हिडिओ शूट झाल्याच्यानंतर आम्ही खरोखरची हळद फोडायला लागलो होतो. तर हळद फोडण्याचा व्हिडिओ शूट झाल्याच्यानंतर आता इथे जी लग्नपत्रिका असते त्याचं व्हिडिओ शूट चाललं होतं. तर छोट्याशाच जागेत त्यांनी अशा पद्धतीने हे शूट केलं. थोडं लाईट बंद करून लाईट चालू करून त्यावर एक मोरपंख वगैरे ठेवला आणि ते शूट होईपर्यंत आम्ही इकडे अक्षदांची पॅकिंग केली, कारण ही पुरेशी नाही आहे. आम्ही एक पोतं ऑलरेडी पॅक केले आणि ही एक फायनल पॅकिंग. तर जे सकाळी मी तुम्हाला देवाच्या मांडणी करण्यासाठी मंदिर बनवलं होतं ते दाखवलं होतं, तर त्याची पहा अशा पद्धतीने मांडणी केली आणि आरती वगैरे झाल्यावर इथे असतं जेवण. जेवणासाठी सगळ्या पाहुण्या लोकांना हे बघा शौर्य जेवायला वाढतो आहे इथे.
छकुली खा का <laughs> ती हसती खा.
जेवण आवरल्यावर नवरीची जी नेल आर्टिस्ट आहे ती आली होती आणि आमचा तिथेच टाइमपास सुरू होता.
लग्न करून काय फायदा? ठेंगा.
ठेंगा ठेंगा.
छकुली लग्न करू नको.
थम्स अप
हाँ,
असे फोन येतात आणि सांगावं लागतं कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे.
करू नको.
जो खाए वो भी पछताए, जो नहीं खाए वो भी पछताए.
छकुली अजून पण टाइम आहे, भागले.
पुन्हा
शादी से, शादी में, शादी से मंडप से, शादी के मंडप से भागले.
हा भागले बघा, म्हणू नको मला सांगितलं नाही.
नाही सांगून पण तेच होणार, सांगून पण तेच होणार, जाऊ द्या.
घेऊ द्या एक्सपिरियन्स आहे की नाही.
खा खा लड्डू खा.
तर नेल एक्सटेन्शन करण्यासाठी असे फ्रॉड नेल्स आधी लावले जातात आणि त्यांना प्रॉपर तुम्हाला जेवढे हवे तेवढे कट केले जातात. मग त्यावर पाहिजे ती नेल पेंट लावली जाते आणि त्यावर नेल आर्ट केलं जातं. तर अशा पद्धतीने नेल आर्ट कंप्लीट होतं. या सगळ्या प्रोसेसला जवळजवळ 2 ते 2.5 तास लागतात, हे काही लगेच होत नाही. तर फायनली तुम्ही पाहू शकता नवरीबाईचं नेल आर्ट कंप्लीट झालेलं आहे. तर इथे लाईटमध्ये ते जास्त दिसत नव्हतं कारण तिने खूप लाईट कलर चॉईस केला होता.
डार्क कलर असता तर बहुतेक लांबून ते फ्लॅश झालं असतं, पण इथे तिने अगदी बेबी पिंक कलर घेतला आहे, तरी पण मी तुम्हाला थोडं जवळून दाखवायचा एक प्रयत्न करत आहे. तर पहा, एक तिने जी फिंगर आहे, अनामिका आपण म्हणतो, रिंग फिंगरला तिने सिल्वर कलर टाकलेला आहे आणि बाकी नेल्स तिने बेबी पिंक कलरचे केलेले आहेत. तर हाताचं नेल आर्ट झाल्याच्या नंतर आता पायाचंही सुरू होतं. पायाला फार नाही, पण सिम्पली जी मॅचिंग नेल पेंट आहे ती यूज करणार आहे. तोपर्यंत मी घरी आले आणि घरी आल्यावर साडी आणि त्याच्यावर मॅचिंग बांगड्या वगैरे काढल्या, कारण संध्याकाळी तिथे कार्यक्रम आहे. माझ्या घरापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे, त्यामुळे आवरण्यासाठी शक्यतो मी घरीच येते. ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, पण त्या जास्त काठपदर साडी वापरत नाही, त्यामुळे त्यांनी मला ही साडी दिली. आणि विशेष म्हणजे एवढा पसारा केल्यावर ह्या बांगड्या त्याच्यावर छान मॅचिंग झालेल्या आहेत, याचा मात्र आनंद झाला. सगळं आवरून मी तिथे पोचले. तिथे अशी छानशी देवपूजा वगैरे झाली होती. आमच्या इकडे देवाची मांडणी वगैरे झाल्याच्या नंतर संध्याकाळी 7च्या वेळेला सुपामध्ये अशा पद्धतीने 21-21 कणकेचे दिवे ठेवून त्याने देवाची आरती केली जाते. ही आमची प्रथा आहे आणि मी कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याच्या हेतूने हे दाखवत नाही आहे, फक्त एक पूजेचं जी पद्धती असते ती पद्धती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा घरचा कार्यक्रम आहे त्यामुळे मी दाखवते आहे. आणि इथे जे खंडोबाचं जागरण गोंधळ वगैरे मांडलं जातं ते तर सगळ्यांना माहीतच असेल, कारण बहुतांश लोकांमध्ये ती पद्धत केलीच जाते. तर सगळी देवपूजा उरकल्याच्या नंतर ज्या लक्ष्मीच्या घागऱ्या म्हणतो आपण, त्या घागऱ्या इथून निघणार आहेत आणि या पद्धतीने पायघड्या टाकल्या जातात आणि त्यावरून 5 सवासणी अशा पद्धतीने घागर घेऊन देवपूजेपर्यंत पोचल्या जातात. तर शेजारी आसपास कुठलंही मंदिर असेल तिथे या घागरी भरून त्या घागरी घेऊन अशा चालत जातात. फार लांब नाही, अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरच हा विधी केला जातो. पण हे सर्व करताना अशा लाल साडीच्या छान पायघड्या त्यांना हंतराव्या लागतात आणि पायघड्या घालण्याची पद्धत ही आमच्यामध्ये आहे. तुमच्यामध्ये असेल तर कमेंट करून नक्की सांगा. खरं तर हे देवकार्य करायचं म्हणजे लग्नापेक्षा फार कठीण असतं. यामध्ये खूप वेळ जातो, नैवेद्य पद्धती वगैरे. त्यानंतर नवरी आणि नवरीचे वडील देवाची आरती वगैरे करतात आणि सर्व आरती झाली की सवासणींच्या डोक्यावरच्या ज्या घागरी आहेत त्या देवाच्या समोर ठेवल्या जातात आणि तेवढ्या घागरी समोर ठेवल्या की हा विधी संपन्न झाला असं मानलं जातं. आणि सर्व झाल्याच्या नंतर मग सगळे जेवण्यासाठी गेले आणि इथे पहा नवरी, तिच्या मैत्रिणी आणि आम्ही जावा, छोट्या मुली वगैरे सगळ्या डीजेच्या तालावर डान्स करायला सुरुवात करत होत्या आणि हळूहळू सगळ्यांचा डान्स सुरू झाला होता. आम्ही अधूनमधून थांबत होतो, अधूनमधून डान्स करत होतो. मज्जा आली. एकंदरीत लग्नाच्या आधी एवढा गोंधळ तर असतो, सगळ्यांकडेच असतो. आणि या छोटूला बघा डान्स करू वाटतोय.
नाचा नाचा नाचा. आमदार आहे आमदार.
तर कार्यक्रम उरकल्याच्या नंतर आता आम्हाला इथे थोडीशी सजावट करायची होती, कारण दुसऱ्या दिवशी नवरीच्या मेहंदीचं फोटोशूट होणार होतं आणि फोटोशूटसाठी जे बॅकग्राऊंड हवं होतं ते बॅकग्राऊंड आम्हाला छोटंसं का होईना सजवून ठेवायचं होतं. तर रात्री जागून आम्ही हे बॅकग्राऊंड सजवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी काही कर्टन्स ऑर्डर केले होते, काही ऑनलाईन घेतले होते आणि काही ओढणीचा वगैरे वापर आम्ही केला होता. तर हे पहा, इथे सगळ्याजणी मिळून आम्ही हे कर्टन लावतो आहे.
दिसतंय का? झालं का बरोबर?
बरोबर दिसतंय ना पोरींनो?
दिसतंय, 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 मी बघतीये.
तर याचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता. असं साधं सिंपल आम्ही थोडंसं डेकोरेशन केलं आहे. हे फक्त फोटोसाठी केलं आहे, त्यामुळं पूर्ण भिंतवरून नाही केलेलं. एवढंच करायला आम्हाला रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजले होते. त्यानंतर मी घरी आले आणि सगळ्यात आधी सगळी ज्वेलरी काढून ठेवली, कारण खूप उकडत होतं, गरम होत होतं, त्यामुळे सगळ्यात आधी ज्वेलरी काढली. ही साडी पण मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवली आहे. तर मिस्टरांचे ते ऑनलाईन वाचन वगैरे चालू आहे. तर आता म्हणलं चला आपणही चेंज करून सगळं आवरून घ्यावं, कारण खूप कंटाळा आला होता, खूप थकवा आला होता. पूर्ण दिवस आज बिलकुल आराम नाही, काहीच नाही, त्यामुळे थोडासा थकवाही आला होता आणि कंटाळाही आला होता. त्यानंतर किचनमध्ये जाऊन पाहिलं तर किचन तर मी जाताना पूर्ण आवरून क्लीन करून गेले होते. आणि हे भांडे तुम्ही पाहू शकता, हे घासून ठेवले होते मी, फक्त मांडायचे राहिले होते. म्हणलं आल्यावर मांडूयात, पण आल्यावर पाहिलं तर किचन वाट्याची अवस्था तुम्ही पाहू शकता. स्वच्छ पुसून गेलेला किचन वाटा अशा पद्धतीने रूपांतरित झाला होता. म्हणजे मिस्टर मला सोडून घरी आले होते आणि त्यांनी इथे भरपूर ज्यूस काही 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 खाऊन पिऊन अशी भांडी पाडली होती. तर म्हणलं हरकत नाही, आता पहिलं आपण पाणी पिऊयात, कारण माठाचं पाणी प्यायची मला सवय आहे आणि बाहेर गेलं की माझी तहानच जात नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मी भरपूर पाणी पिले. आणि ही माझी जी बांगडी दिसते तुम्हाला हातात, ती बांगडी ॲक्च्युली चांदीची आहे. हे माझं चांदीच्या ज्वेलरीचं कलेक्शन आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला तसं कमेंट करून नक्की सांगा. आणि उन्हाळा आहे, तुम्हीही भरपूर पाणी प्या, त्याने हायड्रेशन चांगलं राहतं. छान पाणी पिल्यावर म्हणलं चला एकदा गॅलरीमध्ये नजर टाकूयात. तर माझ्याबरोबर तुम्हीही पहा. गॅलरीचा दरवाजा उघडल्याच्या नंतर सकाळी मी तुम्हाला दाखवलं होतं या मोगऱ्याला किती कळ्या होत्या आणि त्या छान अशा उमललेल्या आहेत. सकाळी 5-6 फुलं होती, पण आता बघा इतकी सुंदर फुलं उमलली, इतकं छान दिसत होतं. हे चांदण्या जसं काही लागल्या त्या झाडाला आणि सुगंध तर पूर्ण घरात येत होता या फुलांचा. इतकी सुंदर फुलं आली होती आणि त्याचा सुगंध मला तर खूप छान वाटलं.
माझा निम्मा थकवा हे पाहूनच आणि याच्या स्मेलने खरंच निघून गेला होता. खूप मस्त वाटत होतं, फ्रेश वाटायला लागलं होतं मला. तर हा होता आजचा संपूर्ण दिवस माझा. खूप व्यस्तही होता, खूप थकवाही आला आणि घरी आल्यावर खूप छानही वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.